इथं राजा जनता जनार्दन आहे, ही जनता निवडून देते आणि जनताच काय घ्यायचा तो निर्णय घेते. म्हणून या मतदारसंघात काम करताना अनेक प्रश्न समोर उभे राहतात. मी काय म्हणतो की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत भाग्यवान मतदारसंघ आहे, कारण हिंदुस्थानच्या इतिहासातली सगळ्यात मोठी दोन प्रेरणास्थानं या मतदारसंघात येतात. एक शिवनेरीला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसरं वढू तुळापूरचं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. आणि मग एक शंभू भक्त म्हणून, शिवभक्त म्हणून मनात प्रश्न तयार होतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. ज्यांनी पंधरा वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्यांना या प्रश्नांची, सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. सुरुवात झाली आहे. मला वाटतं पहिलवान परवा काहीतरी एक रॅली झाली शिवनेरी ते वढू. वढूच्या ग्रामस्थांनी मला फोन करून सांगितलं, अहो पंधरा वर्षात रुपयाचा विकास निधी आला नाही, पण दादा तुम्ही आवाज टाकलात आणि झोपी गेलेला जागा झाला. त्यामुळे खरोखर प्रश्न पडतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नरमध्ये आहे, शिवनेरी किल्ल्यावर आहे, त्या शिवनेरी किल्ल्यावर आबाल वृद्धांना जाता यावं, वृद्ध लोकांनाही जाता यावं, माझ्या माता माऊल्यांना जाता यावं, तसा रोपवे कधी होणार? या शिवनेरी किल्ल्यावर रोपवे का झाला नाही? या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी शिवसृष्टी का झाली नाही? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आसेतु हिमाचल प्रत्येक भारतीयाला प्रेरणा दिली, जगण्याचा मूलमंत्र दिला, त्यांच्या जीवनाचा पट उलगडून दाखवणारी आणि पुढच्या पिढ्यांना आदर्श दाखवणारी शिवसृष्टी का झाली नाही? तीच गोष्ट इथे वढू तुळापूरची. अनेक जण सांगतात, सांगताना कोणीतरी परवा म्हणालं सेलिब्रिटी आणि अभिनेता आणि हे आणि ते. वढू आणि तुळापूरला जाऊन विचारा की ही मालिका सुरू झाल्यानंतर तिथल्या पर्यटनामध्ये किती शे पटींनी वाढ झाली आणि किती लोक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर डोकं टेकवण्यासाठी यायला लागले. मग का तिथं शंभू तीर्थ सुरू होऊ शकत नाही? बरं, या संपूर्ण शिरूर मतदारसंघाला पर्यटनाच्या दृष्टीनं भक्ती आणि शक्तीचा अपूर्व संगम आहे. यामध्ये अष्टविनायकामध्ये ओझर असेल, लेण्याद्री असेल, रांजणगाव असेल, अष्टविनायकातली स्थानं आहेत. ज्ञानोबा माऊलींचं आळंदीसारखी ज्ञानोबा माऊलींची संजीवन समाधी आहे. इथे आठ किल्ले आहेत. हे सगळं असताना पर्यटनाच्या दृष्टीनं का चालना मिळत नाही, हा मोठा प्रश्न आहे.